दीड तासामध्ये आम्हाला एवढे मासे भेटले.
दोन आहेत काढ इकडे इथून.
तर Sahil Mhaparle Vlogsच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आता तुम्ही बघतच असाल मी इकडे घाईघाईत लगेच लगेच धावत आलो. गण्या बोलला की मासे पकडायला जाऊया, तर आता तिकडे चाललो आहे. आता आमच्या बाजूलाच गड नदी आहे, तर आता तेच मी तुम्हाला दाखवतो कसे कांडाळ कांडाळीने मासे पकडतात. आम्ही कांडाळ लावले दोन दोन, तेच. चला मग पुढे बघूया आपण. आता भेटला काय? भेटलाय?
हम्म.
तर हे बघा मित्रांनो, आता आम्ही आलो सरोवरात आमच्या इथे आणि आम्ही आता इथे कांडळीने मासे पकडतोय. ही बघा इथे असे कांडाळ लावले आणि इथं जवळच नदी आहे, गड नदी. तिकडून हे बघा हे साचलेलं पाणी, आता पाऊस नाही म्हणून पूर्ण पाणी आटत चाललं आहे आणि मासे पण खूप असे हे आहेत. तिकडे बघू शकता तुम्ही खूप पाणी आहे. तर इथे आम्ही आता कांडाळ टाकले आणि आता मासे पकडतोय. गण्या आहे, बाला आहे. तर मी पण इथून जातो शेपटात मासे. तिथे आम्ही कांडाळ लावले. दाखवतो आता कांडाळीमध्ये मासा भेटलाय गण्याला, काढतोय बघा तो बघा.
अबे इथं पण मला लागलाय.
बाला लागलाय अजून एक, काढतोय गण्या, काढ.
अबे इथं अबघ, आबा आबा
अजून एक आहे, हा गण्या काढतोच आहे. बालाला पण भेटलाय तो बघा, तो बघा बालाला पण मस्त आहे की भेटलाय. मोठी साईज आहे एकदम, कारण ही या साईजची कांडाळ आहे, याच्यामध्ये एवढेच मासे भेटतात या, या एवढ्या मीडियम साईजचे. बाल्या काढ बाल्या, हा बघा दाखव, बारीक गण्याचा तिकडे आहे.
अबघ केवढूस आहे.
चला तिकडे पण एक कांडाळ लावले पुढे पण, पण ती थोडीशी गुंतली आहे आणि गुंतल्यामुळे तिकडे पण भेटत आहेत, पण तिकडे जास्त नाही भेटत आहेत. आणि इकडे पण आहेत तसे. छोटा मासा पण भेटलाय. तसं आम्ही फक्त बोलत होतो आणि लगेच अजून एक भेटलाय बालाला. बाला काढतोय बघा,
हा, कांदा खाली दाब चालो, कांदा खाली दाब, उठले कांदा. दोन आहेत
एकच आहे,
एवढं काय करतो.
बघू शकता तुम्ही.
दाब दाब.
गण्या बघा फुल मेहनत करतायत पोरं एकदम. आता तुम्ही बघू शकता बाल्या तिकडे ढवातनं गेल्या. आता आम्ही मासे शेपटतोय, म्हणजे इकडून असे मासे जर असतील तर ते तिकडे जातील आणि कांडामध्ये अटकतील. दोन कांडाळ लावलेत पुढे. तर आता आम्ही ते तिघं पण तेच करतोय. असं इथून असं चालत जातोय मोठ्या मोठ्याने पाण्याचा आवाज करत, म्हणजे मासे घाबरतील आणि त्या कांडाळीमध्ये अटकतील तिकडे.
दाब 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 दाब.
तर बघा वरती आता जस्ट आता आम्ही चालत गेलो आणि वरती मासा लागल्या वरच्या पुढच्या ह्याला. तर दाखवतो तुम्हाला काढून पुढे जाऊन.
ये रे, ये बाला तिकडे ये. त्या दोन मध्ये दोन लागले.
तो बघा दोन लागले, दोन लागले. तो बघा, तो बघा, तो बघा बाल्या बाल्या आता काढेल. काढ, हा बघा बघू शकता.
ओढू नको गाण्या. तिथला गेला काय? हा गेला वाटतं मग तिथला.
थांब रे, हे आहे ना खाली कांदा बसतोय बाला.
तर इथे एक कांडाळ लावले बघा, टाक टाक.
हा बघ,
तो बघा, तर अजून एक तिकडे पण भेटलाय तो गण्या काढतोय. गण्या गण्या अजून एक आहे.
हा बघ बाला इकडे पुढे पण आहे काय?
गई बाल्या बाल्या तिकडे जा. तो बघ अजून एक तिकडे पण एक भेटलाय पुढच्या साईडला. तर गण्या काढतोय बघा. तो बघा बाल्याकडे पण भेटलाय.
त्याच्या पुढे पण आहे नाही.
तिकडे पुढे पण आहे. अटक अटकलेला निघाला. ते बघा दोन भेटलेत अजून. ते बघा बाला आणि गण्या काढतायत.
मोठा आहे रे हा
अजून दोन भेटलेत आपल्याला. हे घे. तर ह्या पिशवीमध्ये जमा करतोय सगळे मासे.
कांदा फाटते रे,
टाक.
नको निघाला ठेवतो.
निघाला नाही.
निघत नाही कारण ते कांडाळीमध्ये गुंतलेलं असतं ना, त्यामुळे सहजासहजी लगेच निघत नाही. आणि एखाद्या वेळी कांदळ पण थोडीशी फाटते मासा काढताना. तर ते आता ट्राय करतायत. बघा थोडीशी फाटली आहे तिथे कांडाळ. तर बाल्या काढेल. बाल्या गुंता मास्टर आहे. बाल्याने काढली बघा लगेच. ती पण टाकली पिशवीमध्ये. आता परत एकदा मासे शेपटूया. तुम्ही बघू शकता बाल्या आता मासे शेपटतोय काठी घेऊन. बघा कसे मासे शेपटतात हे बघा. असा जोरात जोरात आवाज करतात.
इकडे इकडे असं साईड लागलं
गणा लागला तो बघ, तो बघा लागलाय तिकडे, दोन लागलेत.
आता सगळे
तो बघा दोन लागले तर दाखवतो, लगेच लगेच लागतायत.
थांब.
काढ काढ. हा बघा,
कुठे गेला?
हाय हाय तिकडे त्याचा गेला वाटतं.
तिथेच लागलं, गेला काय?
तिथे फाटलाय ना मध्ये. ते तो तो दुसरा होता तो जरा नीट अडकला नव्हता, तो तो निघाला.
ए आबा आबा इथं आहे.
पुढे आहे, पुढे आहे.
आबा आबा माझ्या पुढ्यात. हा बघ, हा इथं आहे.
नाही नाही तो इकडे आहे. हा बघा, आम्हाला वाटलं गेला की काय, पण हा इकडे जवळच होता. बाल्या आणि शुभम परत एकदा दोघं काढतायत.
हा बघ इथं पण आहे.
अजून एक आहे, काढ तो पण काढ. हे दोन काढ आधी.
मला ह्याला काढ, मला ह्याला काढ.
हम्म.
हा बघा बाल्या टाकतोय पिशवीमध्ये.
उलटा असा नाही काढायचा सम्या,
अरे तसाच खालच्या आटून काढवतो रे.
पण तसा नाही काढायचा, डोसक्याकडनं काढायचा नाही तसं.
असा ना,
इकडे.
असा बोलतोयस ना, मग असंच काढवतो.
हम्म. कुठून असं तिकडून नाही, डोसक्याकडनं काढ.
मला साईज असा मग इकडून इकडे इथून
हां, तो तुझं हे होतं.
आता मासे काढतायत. तर आता थोडं काम असल्यामुळे आता जरा कांदा काढतोय, आता बंद करतोय जरा मासे पकडायचा, कारण थोडं काम आहे त्याच्यामुळे गण्याला आणि बाळाला. पण आता एवढा आम्ही आम्हाला इथे येऊन जेमतेम एक ते दीड तास झाला आम्हाला इकडे येऊन. आणि तुम्हाला मी आता दाखवतो आम्ही किती मासे पकडले ते. आणि आता कांदा काढतोय गण्या आणि बाला. इथे पण एक आहे अजून एक, ती पण काढतोय. आणि मग नंतरला आता कांदा काढल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो आम्हाला किती मासे भेटले ते. चला, म्हणजे सगळे मासे काढले आहेत, हे बघा मी तुम्हाला दाखवू शकतो आम्हाला एवढे भेटले.
अजून एक राहिला.
दीड तासामध्ये आम्हाला एवढे मासे भेटले, तुम्ही बघू शकता. एक मोठा आहे एकदम आणि बाकीचे सेम साईजचे आहेत बहुतेक तरी, कारण कांडाळ त्या साईजची होती पकडण्याची मासे. आणि ते बघा दोघं आता तिकडे आहेत. तर इथे इथे मासे असण्याचं कारण एवढंच की बाजूला याच्या नदी आहे, गड नदी. पाऊस पडतो ना तेव्हा, आणि ही जी इकडची एक सारण आहे ती नदीला टच आहे, डायरेक्ट नदीमध्ये जाते ती सारण. शेतातलं वगैरे जे पाणी असतं ते नदीमध्ये जातं डायरेक्ट. जेव्हा पूर येतो नदीचा तेव्हा इथे पूर्ण पाणी येतं, ते पाणी इथे साचतं, त्यामुळे मासे पण वरती चढतात, चिंगलं चढतात, मासे चढतात, खूप प्रकारचे मासे चढतात. म्हणजे टोल चढतात, टोल पण आम्ही पकडलेत गेल्या वर्षी, खवळे चढतात, चिंगूळ चढतात. तर मग तेच कांडाळ टाकून आज आम्ही मासे पकडले, कारण पाऊस नसल्यामुळे थोडं पाणी कमी झालं आणि आता पण हे जेमतेम दोन तीन दिवस अजून पाऊस नाही पडला तर अजून पाणी कमी होईल, तर मासे अजून असे दिसतील वरवर. त्यामुळे जस्ट आम्ही जस्ट आलो इथे, बघितलं आणि बोललो कांडाळ घेऊन येऊया आणि मासे पकडूया. तर तुम्हाला मासे कांडाळीने पकडतात कसे ते आम्ही तुम्हाला आज दाखवले कसे पकडतात ते. तर कांडाळीने मासे पकडायचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, कमेंट पण करा कशी वाटली व्हिडिओ ते. तर आता आपण भेटूया डायरेक्ट एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय बाय.